आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. हे बीजेपी वाले सगळे आयत्या बिळात नागोबा.
Solapur लोकसभा निवडणुकीत माकपनं इंडिया आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. एनडीए सरकारचा पापाचा घडा भरला असून त्यांना सत्तेतून खाली खेचण्याची वेळ आली आहे. यासाठी सर्वांनी एकत्र येत काम करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त करत माकप नेते नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदे यांना लाखोंच्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार केलाय.
Solapur मध्ये आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा.
इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी पाच एप्रिल रोजी Solapur आतील दत्तनगर इथं माकप कार्यालयात जाऊन कामगार नेते आडम मास्तर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. यावेळी प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारच्या फसव्या आश्वासनांवर सडकून टीका केली. भाजपनं नोटबंदी, कोरोना काळात कामगारांचे अतोनात हाल केले असल्याचा आरोप केलाय. तसंच रेनगर या गृहप्रकल्पाचं श्रेय देखील लाटण्याचा ते लोक प्रयत्न करत असल्याची टीकाही त्यांनी यावेळी भाजपवर केली. तसंच Solapur च्या विकासासाठी ही निवडणूक लढवायची असून माकपनं पाठिंबा दिला यासाठी प्रणिती शिंदे यांनी नरसय्या आडम आणि माकपचे आभार मानले.
आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या Solapur मध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे, जो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे, फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली, त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठं ज्या कामगारांसाठी मास्तर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला, त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाहीये. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकानं ओस पडलेत. जीएसटी एवढी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जीएसटी, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स, आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आदरणीय कराडजी, या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूतीत पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या विरोधात. आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार, आमदार आणि त्यांचे पंतप्रधान. आपण सगळ्यांनी हे विसरून चालणार नाही. मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी यावेळेस आपण ती सगळी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर शंभर टक्के शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि इंडिया अलायन्सचा विजय होईल.
तुमच्या मास्टर साहेबांनी एवढ्या वर्षापासून संघर्ष करून ज्या बीडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना घरं दिली, त्याच्यावर, त्या संघर्षावर, त्या कष्टावर पाणी फेरून हे बीजेपी वाले सगळे आयत्या बिळात नागोबा त्याचं क्रेडिट आणि श्रेय उचलण्याचा या ठिकाणी जर प्रयत्न करत असतील तर हा त्यांचा खोटेपणा समोर होतो. कारण का त्यांची काही त्यांनी काहीच कामं केली नाही, म्हणून दुसऱ्याने जी कष्टाने ती घरं उभी केली त्यांचं श्रेय हे सगळे पळवण्याचा प्रयत्न जर करत असतील तर ह्याच्यावरून आपल्याला कळतं त्यांची परंपरा ही फक्त खोटं बोला पण रेटून बोला हीच आहे. आदरणीय आडम मास्टर साहेबांनी काही दिवसापूर्वी टी व्हीवर सांगितलं होतं की ते पूर्णपणे महाविकास आघाडीचे उमेदवार, इंडिया अलायन्सच्या उमेदवारांना निवडून आणतील आणि खास करून त्यांनी माझं त्या ठिकाणी नाव देऊन मला आशीर्वाद घेऊन आशीर्वाद दिलेला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले. आणि
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.